हा व्हिडिओ खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. या व्हिडिओमधील बरेचसे मुद्दे आपल्यासारख्या बऱ्याचशा वयस्कर माणसांना माहीत असणार आहे, परंतु त्याची उजळणी व्हावी या हेतूने मी या ठिकाणी हे काही मुद्दे मांडत आहे. यातील बरेचसे विषय आपल्यासारख्या वयस्कर माणसांना माहीत असणार आहे, परंतु एक समाज प्रबोधन म्हणून मी या ठिकाणी मुद्दे मांडणार आहे. नमस्कार, मी रमेश, आपले मनापासून स्वागत आहे. मागील काही वर्षापासून आपण जे मला भरभरून प्रेम देत आहात, त्या प्रेमापोटी हा व्हिडिओ सादर करण्याचे मला सुचले. आपल्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, म्हणून माझी आपणास कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा, म्हणजे या व्हिडिओचा विषय आपल्यापर्यंत कळेल. जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. माझी सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की त्यांनी स्वावलंबी म्हणजे सेल्फ रिलायंट होण्यासाठी नियोजन करणे आवश्यक आहे. स्वतःच्या खर्चासाठी मुलांवर अवलंबून राहण्याऐवजी निवृत्ती वेतन म्हणजे जे काही पेंशन असेल किंवा जे काही गुंतवणुकीचे नियोजन असेल तर नियोजन करा. सुरक्षित गुंतवणुकीचा वापर करू शकता. त्याचबरोबर दररोज व्यायाम करायचा, योगासने करायचे आणि संतुलित आहार घ्यायचा आहे. नियमित आरोग्य तपासणीसाठी आयुष्यमान भारतसारख्या सरकारी योजनांची माहिती तुमच्याकडे असू द्या, जेणेकरून वैद्यकीय जो खर्च असेल त्या खर्चाचा जास्त भार आपल्यावर पडणार नाही. त्यासोबतच स्मार्टफोन वापरणे, ऑनलाईन बँकिंग, वीज बिल भरणे आणि व्हॉट्सअपवरून संपर्क साधणे शिकून घ्या.
Did you see that?
यामुळे छोट्या कामांसाठी इतरांची मदत घेण्याची आपल्याला गरज भासणार नाही.
Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. Let's see the next one.
ज्येष्ठ नागरिक संघ असतील किंवा विरंगुळा केंद्रात सहभागी व्हा. नवीन मित्र बनवल्याने मानसिक आरोग्य उत्तम राहते आणि एकटेपणा जाणवत नाही.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. Let's see the next one.
एकटेपणा दूर करण्यासाठी मित्र जवळचे करा. आपत्कालीन परिस्थितीसाठी आरोग्य विमा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स असणे अत्यंत गरजेचे आहे. वाचन, लेखन, बागकाम किंवा एखादी नवीन कला असेल, अंगभूत असेल किंवा ती नवीन जरी शिकली तरी मन प्रसन्न राहते आणि वेळ हा मात्र आपला सत्कारणे लागतो. स्वतःच्या मालमत्तेचे आणि वारसा हक्काचे नियोजन वेळेत करून ठेवा, जेणेकरून भविष्यात वादाचे प्रसंग येणार नाहीत, यामुळे आपली मानसिक स्थिती बिघडू शकते.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. Let's see the next one. Did you see that?
ज्येष्ठ नागरिकांनी स्वावलंबी राहिल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि सन्मानाने जगता येते.
Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
दोन व्यक्ती आपल्याला, आपण जर कुठे चाललो तर दोन व्यक्ती आपल्याला आदर करतात, आपला आदर करतात, आपल्याशी सन्मानाने वागतात.
आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता असतेच. त्यामुळे आपण अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेत असतो आणि हळूहळू ती आपली सवय बनते.
Did you see that?
वय वाढत असताना जबाबदाऱ्या वाढतात आणि मग ताणतणावाची सुरू होते, जी हळूहळू आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला त्रास देण्यास सुरुवात होते.
Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. Let's see the next one.
जबाबदाऱ्यांसोबत ताण येणे स्वाभाविक आहे, परंतु जर ती तुमची सवय बनली असेल आणि बऱ्याच वेळा ताणतणावामुळे आपण आपली दैनंदिन कामे योग्यरित्या करू शकत नाही, ज्यामुळे आपण अधिक चिंतेत पडतो. असे व्हायला नको याची काळजी घ्यायला पाहिजे. जर वाढत्या वयामानानुसार ताणतणाव वाढत असेल तर आपण त्याची कारणे शोधायला पाहिजे आणि त्यावर उपाययोजना म्हणून आहार आणि जीवनशैली बदलली तर तो ताण मात्र कमी होऊ शकतो. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, थोडे थोडे जेवण जेवण चला. एकाच वेळी जेवण करण्याऐवजी दिवसातून 3-4 वेळा जेवण करा. हे केवळ तुमची भूक नियंत्रित करत नाहीत तर जास्त खाण्यापासून देखील प्रतिबंधित करते, ज्यामुळे तुमचे वजन देखील नियंत्रित राहते. यामुळे चयापचय वाढतो आणि ऊर्जेची पातळी देखील वाढते. हे वजन नियंत्रित करण्यास, रक्तातील साखरेची पातळी राखण्यास आणि शरीरामध्ये ऊर्जा वाढविण्यास मदत करते.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
व्यायाम आणि योग करत चला. जास्त ताण जाणवू लागल्यास व्यायाम करू शकता किंवा योगा देखील करू शकता. तुम्हाला खूप जड व्यायाम करण्याची गरज नाही आहे. आपले वय झालेले आहे. दररोज किमान 25 ते 30 मिनिटे व्यायाम करा आणि फिरायला जा.
Did you see that?
यामुळे शरीर तंदुरुस्त राहण्यास मदत होईल.
Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck.
व्यायामामुळे हाडे मजबूत होतात, हृदयाचे आरोग्य निरोगी राहते आणि रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात राहते.
Let's see the next one.
ज्येष्ठ नागरिकांना माझी आणखी एक विनंती आहे की भरपूर झोप घ्या. निरोगी आयुष्य जगायचे असेल तर झोपेला तुमचा सर्वात जवळचा मित्र समजा. याचा अर्थ रात्री वेळेवर झोपल्याने तुमच्या अर्ध्या समस्या सुटतात. किमान 7 ते 8 तास झोप घ्या. यामुळे तुम्हाला थकवा आणि तणाव कमी जाणवेल. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्यास मदत होईल. अजून एक महत्त्वाचं म्हणजे म्हातारपणामध्ये आपण जास्त चहा घेतो, तर जास्त चहा आणि कॉफी पिऊ नका.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. Let's see the Next one.
वाढत्या वयामानानुसार बरेचदा आपल्याला लवकर coffee, चहा पिण्यास सुरुवात करतो, परंतु जास्त कॉफी आणि चहा पिणे तुमच्या म्हणजे आपल्यासारख्या वयाच्या लोकांना आरोग्यासाठी हानिकारक असू शकते.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
लक्षात ठेवा की रात्री झोपण्यापूर्वी कॉफी किंवा चहा पिऊ नका, कारण त्यात भरपूर कॅफिन असते जे झोपेमध्ये व्यत्यय आणते. समाजीकरण करणे आवश्यक आहे. वाढत्या वयानुसार नवीन मैत्री बनवत राहा, नवीन लोकांना भेटा, मित्र बनवा आणि त्यांच्यासोबत बाहेर जा. यामुळे भावनिक आणि मानसिक आरोग्य निरोगी राहते.
Did you see that?
जेव्हा तुम्ही लोकांना भेटता तेव्हा अनेक प्रकारच्या गोष्टी घडतात ज्यामुळे तुमचे ज्ञान वाढते आणि तुमचा मूडही चांगला राहतो.
Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
हा व्हिडिओ तयार करण्यामागील माझा हाच उद्देश आहे की मी सुद्धा एक वयस्कर व्यक्ती आहे.
Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck.
मी सुद्धा आता जवळपास थोड्याच दिवसामध्ये 70च्या जवळ जाणार आहे आणि एक सहानुभूती, एक प्रेम आपण देत असलेले प्रेम या नात्याने मी या ठिकाणी हा एक व्हिडिओ तयार केला आहे.
<laughs> Let's see the next one. Did you see that? Still got the magic touch, eh? Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
हा व्हिडिओ आपणास नक्कीच आवडेल.
Did you see that? Still got the magic touch, eh?
आवडल्यास लाईक करा, share करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन, असाच सुंदरसा विषय घेऊन.
Ah, beginner's luck. <laughs> Let's see the next one.
तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.